जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान राहुल सोलापूरकर यांनी केलेला आहे अत्यंत खालच्या पातळीवर हो त्यांना टीका केलेली आहे लाज घेऊन आग्र्याहून सुटका झालेली आहे अने आणि अनेक अशा पद्धतीने त्यांनी अपमान केलेला आहे राहुल सोलापूरकरचा आम्ही तीव्र श्रद्धा निषेध करतोय परंतु ह्या सरकारने त्यांना त्वरित अटक करणं गरजेचं आहे ह्या सरकारमध्ये असलेली काही मंडळी विशेषतः या भाजप सरकारमध्ये त्यांच्या विचाराच्या सरकारमध्ये काही लोकांनी वारंवार छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा अपमान करायची करण्याची स्पर्धा सुरू केलेली आहे आणि हा महाराष्ट्र सह करतोय ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जे आपलं दैवत आहे त्याचा आपण उठ संभ्या कोणतरी चट्रपट कोणतं अपमान आपण सहन करायचं कोण राहुल सोळापूरकर कोण आहे ते एक आडगळीत पडलेली व्यक्ती कुठेतरी प्रसिद्धीच होतात येण्यासाठी आणि कुणा तर चिरीमिरी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत जातील आणि आपण गप बसायचं नायक बसतात त्या महाराष्ट्रातील शिवप्रेमी शिवसैनिक शिवभक्त अजिबात कुठल्याही अप पद्धतीमध्ये शिवछत्रपती शिवाई महाराजांचा अपमान सहन करणार नाहीत राहुल सोलापूरकर अटक झाली पाहिजे अशी आमची मागणी सरकारने गंभीर विचार केला पाहिजे आणि अटक केली पाहिजे होशारी झाले आणि कोण झाले आता राहुल सोलापूरकर बाहेर काढला तुम्ही ह्या कोल्हापुरात राहुल सोलापूरकर नाईक सांगतो याचं धाडस करू नका कोल्हापूर पा तुमचं स्वागत करू आम्ही शिवसैनिक आणि आणि शिवप्रेमी आणि विशेषतः कोल्हापूरतील संस्थांनी संघटना एक लक्षात ठेवलं पाहिजे त्याला विनंती करतो अशा नालायक माणसाला कोल्हापूर कोल्हापूरमध्ये बोलायचं धाडस करू नका अन्यथा शिवसैनिक त्याचा चोख त्याला उत्तर देतील आणि त्याला पळवून लावतील हे बाकी निश्चित कोणत्याच जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव